साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
लॉकडाऊनच्या बाबतीत असा कुठलाही निर्णय झालेला नाही. त्याबाबतची वेगवेगळी चर्चा निश्चित प्रकारे सुरू असते. आपले जे रेस्ट्रिक्शन्स आहेत किंवा निर्बंध आहेत ते निश्चित प्रकारे अधिक कडक होण्याच्या दृष्टिकोनातूनचे पावलं राज्य शासन उचलणारच आहे आणि त्या दृष्टीनं लोकांनी मानसिकता ठेवली पाहिजे. गर्दी टाळावी हाच त्यामागचा मुख्य दृष्टिकोन आहे आणि त्यामुळं गर्दी निर्माण होणारे जे जे ठिकाणं आहेत त्या सर्व ठिकाणांमध्ये आपल्याला अधिक कडक निर्बंध आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही नियोजन करत आहोत. ते अद्याप फायनल झालं की त्याबाबतच्या कॉपीज निर्गमित करण्यात येतील. सोशल डिस्टन्सिंग स्ट्रिक्टली मेंटेन व्हावंच या दृष्टिकोनातून जे पावलं उचलायचेच आहेत त्याच्या संदर्भातलं नियोजन हे नेहमी चालूच असतं आणि गरजेप्रमाणे त्याबाबतचे नोटिफिकेशन्स वेळोवेळी निर्गमित केले जातात. तर आत्ताच्या काळात 15 मार्चला आणि मागच्या 3 दिवसापूर्वी असे 2 नोटिफिकेशन्स इश्यू करण्यात आलेले आहेत. संख्या अशीच राहणार असेल आणि लोक अगदीच बेफिकिरीने वागणार असतील तर अधिक यामध्ये मला वाटतं निर्बंधांमध्ये अधिक कडकपणा किंवा अधिक जास्त निर्बंध कडक करणे या संदर्भातला आपल्याला निर्णय घ्यावाच लागेल. आणि लॉकडाऊन जर टाळायचं असेल तर नियम पाळा आणि लॉकडाऊन टाळा एवढंच या निमित्ताने मला सांगता येऊ शकेल.